शहरातील भोकरदन नाका इथं सुनेनं सासूचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. खून केल्यानंतर गुन्हा उघड होऊ नये यासाठी सुनेनं सासूचा मृतदेह पोत्यात भरून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनी इथं सविता संजय शिनगारे, वयवर्ष 45, या सासूचा कौटुंबिक वादातून संशयित सून प्रतीक्षा शिनगारे हिनं खून केल्याची घटना घडली आहे. याविषयी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की प्रियदर्शनी कॉलनी इथं सविता शिनगारे या सून प्रतीक्षा शिनगारे यांच्यासोबत किरायाच्या घरात राहतात. सविता यांचा मुलगा लातूर इथं नोकरीनिमित्त राहत असल्यानं घरी सासू आणि सून दोघीच होत्या. कौटुंबिक वादातून आज पहाटे सुनेनं सासूच्या डोक्यात जोरदार वार केला. यातच सासू सविता यांचा मृत्यू झाला. यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी प्रतीक्षानं मृतदेह पोत्यात भरून घराबाहेर आणला. मात्र घर मालकाच्या निदर्शनास हा प्रकार आला. त्यांनी लागलीच पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर प्रतीक्षा हिनं सासूचा मृतदेह सोडून ती फरार झाली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी भेट दिली. खुनाच्या घटनेनंतर सून प्रतीक्षा ही फरार झाली. दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज घेतले. संशयित आरोपीच्या शोधार्थ पोलीस ठाण्याचे पथक रवाना झालंय.